माण तालुका पोलीस पाटील संघटनेत फूट, विरोधी गटाची नवी संघटना स्थापन. माण तालुका पोलीस पाटील संघटना फुटण्यासाठी कुणी घातला बिब्बा? माण तालुका पोलीस पाटील संघटनेत अखेर मोठी फूट पडली आहे. दोन हजार अठरामध्ये झालेल्या पोलीस पाटलांच्या नियुक्तीनंतर आतापर्यंत संघटना एकनिष्ठ राहिली होती, परंतु नेतृत्वावरून पुन्हा निर्माण झालेला मतभेद एवढं चिघळलं की अखेर विरोधी गटानं स्वतंत्र संघटना उभारण्याचा निर्णय घेतला. नुकत्याच सातारा इथं झालेल्या बैठकीत या नव्या संघटनेवर शिक्कामोर्तब झालं. यापूर्वी सातारा जिल्हा पोलीस पाटील संघटना कार्यरत आहे. मात्र आता महाराष्ट्र राज्य गाव कामगार जिल्हा कार्यकारिणी व पदग्रहण सोहळा संपन्न झाल्यानं तालुक्यातील पोलीस पाटील दोन संघटनांमध्ये विभागले गेले. नव्या संघटनेत भाटकी गावच्या पोलीस पाटील हर्षदा शिर्के यांची सातारा जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. कुकडवाडच्या वैशाली काटकर यांची संघटकपदी, दिवडच्या धनश्री लोखंडे, धामणीच्या शीतल खाडे, काळचौंडीच्या संध्याराणी माने यांची संचालकपदी, तर वाकीचे महादेव साठे यांची सातारा जिल्हा संघटनेच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली आहे. तर दुसरीकडे विद्यमान तालुका अध्यक्ष शहाजी बनगर, जिल्हाध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड व कार्याध्यक्ष महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जुनी संघटना कार्यरत आहे. अशा परिस्थितीत दोन हजार अठरा पासून एकनिष्ठ राहिलेली संघटना अचानक का तुटली, कोण नक्की कोणत्या जादूनं ही दरी निर्माण झाली, हा प्रश्न उपस्थित होत आहे. या फुटीमुळे पोलीस पाटलांच्या हितसंबंधांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त होतीये. एकतेचा अभाव संघटनेची ताकद कमी करेल की या संघर्षातून नवे व मजबूत नेतृत्व उदयास येईल, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपला आवाज न्यूजसाठी संदीपजठार, गोंदवले.